सावनेर तालुक्यातील निमतलाई गावात अत्यंत दुःखद घटना घडली आहे. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेला 6 वर्षीय बालकाचा मृतदेह मंगळवार दिनांक 8 रोजी निमतलाई शिवारात असलेल्या खड्ड्यातील पाण्यात आढळून आला. त्याचा मृत्यू खड्ड्यातील पाण्यात बुडून झाला. अश्विन प्रवीण वरखेडे, वय वर्ष 6, राहणार निमतलाई, तालुका सावनेर अशी मृत बालकाचे नाव आहे. अश्विनचे पिता प्रवीण मध्य प्रदेशातील रहिवासी असून मागील काही वर्षांपासून कुटुंबियांसह निमतलाई येथे राहत होते. प्रवीण व त्याची पत्नी रविवारी दिनांक 6 रोजी सकाळी शेतात कामाला गेले होते. अश्विन घरी त्याच्या समवयस्क मुलांसोबत खेळत होता. दोघेही दुपारी 3 वाजताच्या सुमारास घरी परत आल्यावर त्यांना अश्विन दिसला नाही. सुरुवातीला त्यांनी गावात शोधाशोध घेतला. तो कुठेही आढळून न आल्याने त्यांनी खापा पोलीस स्टेशन ठाण्यात तो बेपत्ता असल्याची तक्रार नोंदविली होती. आई वडिलांसह नागरिक व पोलीस अश्विनचा शोध घेत असताना मंगळवारी गावाजवळील उकंड्यासह करण्यात आलेल्या एका खोल खड्ड्यात जमा झालेल्या पाण्यात त्याचा मृतदेह तरंगत आढळून आल्याचे दिसले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह ताब्यात घेतला. मृतक बालकाची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी अश्विनच्या मृतदेह त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन केला. या प्रकरणी खापा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.